Shri Swami Samarth. आज आपण दररोज वापरात येणाऱ्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा खास टिप्स पाहणार आहोत. 1. दररोज गुळाचे सेवन केल्याने थकवा जाणवत नाही. 2. मासिक पाळीमध्ये स्त्रियांनी कधीही थंड पाण्याचे सेवन करू नये. असे केल्यास मासिक पाळी अनियमित होते. 3. खरा मध ओळखायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, कारण खरा मध फ्रीजमध्ये ठेवल्यास गोठत नाही. 4. जास्त राग करू नये, यकृत कमकुवत होते. 5. चहानंतर थंड पाणी पिल्याने दात किडतात, तसेच दातामध्ये पायरिया देखील होऊ शकतो. 6. कडुलिंबाचा रस पिल्याने शरीराची खाज होणे बंद होते. 7. रिकाम्या पोटी अंघोळ केल्याने म्हातारपण लवकर येत नाही. 8. कोल्ड्रिंकचा वापर जास्त करू नये, त्यामुळे दातामध्ये पायरिया होऊ शकतो. 9. झटपट केस वाढण्यासाठी 1 कप दह्यामध्ये 2 चमचे खोबरेल तेल आणि 2 चमचे कोरफडचा गर घालून केसांना 1 तासासाठी लावा व नंतर थंड पाण्याने धुवा. यामुळे केस काळे घनदाट होतात तसेच लवकर वाढतात. 10. सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी स्ट्रॉंग चहा पिल्याने अल्सरचा धोका निर्माण होतो. 11. जर तुम्हाला ॲसिडिटीची समस्या असेल तर तुमच्या आहारामध्ये सलाड घ्यायला सुरुवात करा. 12. मानसिक कमजोरी दूर करायची असेल तर कच्चे खोबरे खा. 13. ज्या स्त्रिया पायामध्ये चांदीचे पैंजण घालतात त्यांना वेदनांच्या समस्यापासून सुटका होते तसेच त्यांची हाडे मजबूत होतात. 14. चामखीळ उठल्यास बटाट्याचा तुकडा घ्या आणि चामखीळवर दररोज चोळा. यामुळे चामखीळ सुकतात आणि 3-4 दिवसात गळून पडतात. 15. सकाळी चहा पिल्याने आपल्या शरीरात पित्ताचा त्रास वाढतो आणि अन्नपचन होत नाही. 16. गाजर खाल्ल्याने डोळे थंड राहतात आणि दृष्टी सुधारते. 17. केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा झाला असेल तर 1 कप दह्यामध्ये 2 चमचे मुलतानी माती मिसळून केसांना लावा आणि 1 तासानंतर केस धुवा, कोंडा कमी होतो. 18. वांग घालवण्यासाठी लिंबू हा अतिशय गुणकारी असा आहे. लिंबूचा रस आणि मध समप्रमाणात घेऊन जिथे वांग उठला आहे तिथे लावावे व अर्ध्या तासानंतर धुवावे. 19. उसाचा रस पिल्याने आपल्या पोटाच्या सर्व समस्या दूर होतात तसेच गळ्यांचे कोणतेही प्रॉब्लेम असू देत ते दूर होतात. 20. आपल्या शरीरावरील कुठलेही जखमांचे डाग निघत नसल्यास 15 दिवस दररोज तुरटीने डागावरती 2 मिनिटे मसाज करावा, डाग निघून जातात. 21. दररोज पीच खाल्ल्याने अंगावरची चरबी काही दिवसातच कमी होते. 22. शरीरावरती कुठेही सूज असल्यास बर्फाच्या पाण्याने सूजवरती शेक दिल्यास सूज कमी होते. 23. कडुलिंबाच्या काडीने दररोज दात घासल्यास दात निरोगी राहतात, दातांना कीड लागत नाही व लवकर दात पडत नाहीत. 24. स्ट्रॉबेरी आणि बीटचा रस पिल्याने शरीरातील रक्त स्वच्छ राहते. 25. लवकर जर झोप येत नसेल तर बाजरीची भाकरी आणि ताक कुस्करून खावे, यामुळे गाढ झोप लागते. 27. वारंवार खोकला येत असेल तर मनुका खा.
मनुका खाल्ल्याने खोकला येत नाही. 28. लसूण खाल्ल्याने रक्तदाब कमी होतो. 29. रात्री झोपताना बदाम तेलाने चेहऱ्यावर मालिश केल्याने चेहरा चमकदार दिसतो व चेहऱ्यावर सुरतुक्या पडत नाहीत. 30. चेहऱ्यावरील सुरतुक्या घालवण्यासाठी ज्या भागावरती सुरतुक्या पडलेल्या आहेत त्या भागावरती तुरटीने 5 मिनिट मसाज करा व 10 मिनिटे तसेच सोडून द्या व नंतर थंड पाण्याने धुवा. असे सतत केल्याने सुरतुक्या कमी होतात. 31. केस गळती पटकन कमी करण्यासाठी भात शिजवताना भात अर्धा शिजल्यानंतर भातावर जे पाणी राहते त्या पाण्याने केस धुवा. केस गळती कमी होते तसेच केस मऊ होतात. 32. नखांवर कोणत्याही तेलाने मसाज केल्यास सांधे आणि गुडघे मजबूत होतात व म्हातारपण लवकर येत नाही. 33. गवती चहापासून तेलही काढतात. हे तेल सांधिवात आणि वाताने अंग दुखणे यावर अत्यंत गुणकारी असे आहे. हे दुखणे असणाऱ्या व्यक्तीने सकाळ संध्याकाळ या तेलाने मालिश केल्यास सांधिवात बरा होतो, अंगदुखी थांबते. 34. कोरफडीचे पान विस्तवावर थोडे गरम करून त्याच्या आतील गराचा रस काढावा व त्यामध्ये किंचितसे मीठ टाकून लहान मुलांना प्यावयास द्यावे. यामुळे पोट साफ होऊन छातीतील कफ नाहीसा होतो. 35. गरमीवर कडुलिंबाच्या पानांचा रस खडीसाखरेमध्ये घालून सकाळ संध्याकाळ घ्यावा. कसलीही गरमी असली तरी 7 दिवसात बरी होते. 36. खरूज उठली असेल तर त्यावरती कडुलिंबाच्या बिया वाटून लावल्यास खरूज बरी होते. 37. तापामध्ये घाम येण्यासाठी गवती चहाचा वाफारा दिला जातो. हा वाफारा घेतल्याने पटकन ताप कमी येतो व अंगदुखी थांबते. 38. एरंडाच्या सालीचा रस काढून त्यामध्ये दूध घालून दररोज प्यावे, कावीळ होत नाही. 39. सांधिवात झाला असेल तर ऑलिव्ह ऑइल आणि निलगिरी तेल समप्रमाणात घेऊन चोळावे. सांधिवात हळूहळू बरा होतो. 40. कोरफडीचा 1 ते 2 चमचे ताजा गर साखर घालून दररोज सेवन केल्याने शरीर निरोगी राहते. 41. हात, पाय, नाभी यांना सूज येते अशा वेळी 1 कप ताजे गोमूत्र घ्या. त्यात 2 तोळे एरंडेल तेल घाला व दररोज प्या. त्यामुळे जुलाब होऊन पोट साफ होईल. यामुळे वरील सर्व त्रास कमी होईल. 42. पायांची आग थांबवण्यासाठी, शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी करण्यासाठी तसेच डोकेदुखी थांबवण्यासाठी मेहंदी पायाला किंवा डोक्याला लावतात. 43. छातीमध्ये कफ झाल्यास भाजलेला ओवा मधातून घेतल्यास आराम मिळतो. 44. मेहंदीच्या पानांचा लेप जखमा, खरचटणे, भाजणे किंवा त्वचेचा दाह इत्यादींवर बाह्य उपचार म्हणून उपयुक्त ठरतो. 45. दातदुखीमध्ये लवंगच्या तेलामध्ये ओव्याचे तेल मिक्स करून वेदना होत असलेल्या दातावर 1 ते 2 थेंब टाकावे. 46. कोरडा खोकला असल्यास अडुळशाच्या पानांचा चमचाभर रस मधासह घेतल्यास आराम मिळतो. 47. पोटाच्या बाबतीत काही समस्या असतील तर ओवा चहामध्ये टाकून रुग्णाला प्यावयास द्यावे, त्यामुळे रुग्णाचा त्रास कमी होतो. 48. वजन वाढवण्यासाठी अश्वगंधाच्या मुळाचे चूर्ण तूप साखरेसह किंवा लोणी साखरेसह घेतल्यास 100% फायदा होतो.
49. आव, मुरडा येऊन थोडी थोडी शौचाला होणे वगैरे तक्रारींवर कुड्याच्या मुळाची साल उगाळून पळीमध्ये गरम करून घेतल्यास फायदा होतो. 50. पाळीच्या दिवसात अधिक प्रमाणात रक्तस्राव होत असल्यास दाहिटीच्या फुलांचे चूर्ण तूप मधासह घेतल्यास फायदा होतो. 51. केसांना मुलायम बनवण्यासाठी 3 चमचे कॅस्टर ऑइल आणि 3 चमचे कोकोनट ऑइल एकत्र करून केसांना एका तासासाठी लावून ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवून घ्या. 52. केस मुलायम बनवण्यासाठी केळी आणि बदाम तेलाचा मास्क तयार करा आणि केसांना लावून घ्या व 20 मिनिटांनंतर धुवून घ्या. 53. शरीरावरती कुठेही सूज आली असल्यास त्यावरती सागरगोटा उगाळून त्याचा लेप लावल्यास सूज कमी येते. 54. कढीपत्त्याची पाने वाळवून त्याची पेस्ट तयार करावी व ती खोबरेल तेलामध्ये टाकावी आणि हे तेल केसांसाठी वापरावे. यामुळे केस पांढरे होत नाहीत, तसेच केसांची वाढ देखील होते. 55. केसामध्ये कोंडा झाला असेल तर मेथीच्या दाण्यांची पेस्ट बनवा व डोक्याला लावा आणि अर्धा तासानंतर धुवा. 56. चांगली पिकलेली चिंच 1 किलो घेऊन ती 2 लिटर पाण्यामध्ये 4 ते 5 तास भिजत घालावी. नंतर चिंच कुस्करून ते पाणी गाळून घ्यावं व नंतर ते पाणी अर्ध होईपर्यंत आटवून घेऊन नंतर त्या पाण्यामध्ये 2 किलो साखर घालून पाक तयार करावा. हा सरबत रात्री पिल्याने सकाळी शौचाला साफ होते आणि मलावरोधाची तक्रार सवय दूर होते. 57. केमोथेरपीमुळे केस गळत असतील तर आवळ्याचा रस प्यावा. 58. अल्सरचा त्रास असलेल्यांनी केळीचे सेवन अवश्य करावे. 59. दमा असलेल्या रुग्णांनी केळी खाऊ नये, कारण यामुळे दमा वाढू शकतो. हिवाळ्यात तर या लोकांनी चुकूनही केळी खाऊ नये. 60. आम्लपित्त वाढलेल्यांनी ऊस खाल्ल्यास किंवा ऊसाचा रस पिल्यास पोट त्वरित साफ होते. 61. ऊस खाल्ल्याने लघवी साफ होते, तसेच लघवीच्या वेळी आग होत असल्यास ऊस हा गुणकारी ठरतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching.